पिंपळोली ग्रामपंचायतीची नोव्हेंबरची ग्रामसभा संपन्न. कर्जत तालुक्यातील नेरळ संकुल विकास प्राधिकरणाला लागूनच पिंपळोली ग्रुप ग्रामपंचायतीची हद्द सुरू होत असल्याने व प्रामुख्याने नेरळ, कर्जत तसेच ग्रामीण भाग शासनाच्या तिसऱ्या मुंबईचा परिसर म्हणून विकासाच्या वाटेवर असल्याने आता पिंपळोली ग्रामपंचायतीला अनन्यसाधारण महत्त्व येणार असल्याने येथील महत्त्वाच्या नागरी समस्या सुटाव्यात याकरिता नागरिकांच्या आशा आता पल्लवित झालेल्या असून आता या भागाचा विकास होण्यास येथील प्रशासक व ग्रामपंचायत अधिकारी हे प्रयत्नशील असून विकासाच्या बाबतीत सकारात्मक विचार येथील ग्रामपंचायत प्रशासन करीत असल्याचे येथील संपन्न झालेल्या ग्रामसभेमुळे दिसून येत आहे. पंचायत हद्दीमध्ये महसुली नकाशावर असलेले रस्ते तसेच अजूनही आवश्यक असलेले रस्ते याबाबत चर्चा झाली. तसेच शिक्षण, आरोग्य, स्वच्छता याबाबतीत धोरण ठरवून याकरिता लागणारी आवश्यक सामुग्री खरेदी करणे, बचत गटातील महिलांना मार्गदर्शन, योजनेविषयी माहिती, थकीत घरपट्ट्याविषयी वसुली तसेच गावाच्या आर्थिक बळकटीकरिता नवीन कर आकारणी केली जाईल याबाबत सकारात्मक सखोल चर्चा झाली. शासनाच्या सूर्यघर योजनेची माहिती ग्रामस्थांना देण्यात आली. मागील सभेचे इतिवृत्त वाचन व मंजुरी, दोन हजार सव्वीस सत्तावीस या आर्थिक वर्षाचा अंदाजपत्रक तयार करणे तसेच दोन हजार सव्वीस सत्तावीस आर्थिक वर्षाचा सोळाव्या वित्त आयोगाचा आराखडा तयार करणे, शासन निर्णय परिपत्रकांचे वाचन या महत्त्वाच्या विषयांवर ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी सविस्तर माहिती देऊन यांवर चर्चा करण्यात आली. अकरा नोव्हेंबरच्या ग्रामसभेत महिलांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती. ग्रामस्थांनी समस्या मांडल्या व त्यावर ग्रामपंचायतीचे प्रशासक संजय चव्हाण व ग्रामपंचायत अधिकारी वैशाली पाटील यांनी सविस्तर चर्चा केलेली असल्याचे यावेळी ग्रामपंचायत प्रशासनाने सांगितले आहे. माझा रायगडकरिता उत्तम तांबोळी, कर्जत.